किल्ले रायगडवरील कुत्र्याची समाधी हटवण्यासाठी युवराज संभाजीराजे छत्रपती यांच्या मागणीला संभाजी ब्रिगेडचे महासचिव सौरभ खेडेकर यांचा पाठिंबा आहे. रायगड किल्ल्यातील वाघ्या कुत्र्याची समाधी यापूर्वी संभाजी ब्रिगेडने हटवली होती, पण शासकीय दबाव टाकून ती पुन्हा बसवली, असा आरोपही खेडेकर यांनी केला. प्रशांत कोरटकर याला सरकार पाठीशी घालत आहे हे स्पष्ट दिसत आहे. राज्यातील शांततेचे वातावरण गढूळ केले जात आहे, असा आरोपही त्यांनी महायुतीवर केला आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न हा सामाजिक राहिलेला नसून राजकीय बनला आहे. त्यामुळे मराठा तरुणांनी जागतिक स्तरावर जी क्षेत्रे आहेत तिथे आपला सहभाग घेतला पाहिजे, असे मत खेडेकर यांनी व्यक्त केले.
मराठा सेवा संघ संचलित जिजाऊ रथयात्रा ही 18 मार्चपासून 1 मे पर्यंत सलग 45 दिवस महाराष्ट्रामध्ये प्रबोधनाचं काम करणार आहे. मराठा हा जातीवाचक शब्द नसून पंजाब, सिंध, गुजरात, मराठा ज्या भावनेने राष्ट्रगीतामध्ये मराठा या शब्दाचा व्यापक आणि व्याप्ती आलेली आहे, त्या अर्थाने मराठा सेवा संघाने मराठा या शब्दाची मांडणी केलेली आहे. मराठा म्हणजे केवळ जात नसून मराठा, कुणबी, तत्सम सर्व बहुजन समाज हा एकत्रित करून जसा शिवाजी महाराजांनी मावळा या शब्दामध्ये सर्वच 18 पगड जातींना गुंफलं, त्याच अर्थाने मराठा हा शब्द पुढे आलेला आहे. आणि त्यामुळे हे प्रबोधन करून आज जे काही महाराष्ट्राचं वातावरण जे काही शांततामय आणि समन्वयाचं होतं ते कुठेतरी गढूळ करण्याचा प्रयत्न गेले काही वर्षांपासून सुरू आहे आणि तो हाणून पाडण्यासाठी प्रबोधनाच्या माध्यमातून ही रथयात्रेचा मुख्य उद्देश घेऊन आम्ही बाहेर पडलेलो आहे.
कोण करतंय गढूळ वातावरण? वातावरण कोण गढूळ करतंय?
काही प्रतिगामी शक्ती आणि काही राजकीय लोकांचा याच्यामध्ये हात असल्याचं जाणवत आहे, कारण ज्या पद्धतीने मुद्दे आज समोर येत आहेत, मूळ प्रश्न बाजूला ठेवून कबरीचे प्रश्न असतील, कुठले अनेक प्रश्न भावनिक करून हे सगळ्या मूळ प्रश्नांना बगल देण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे.
आता युवराज संभाजी महाराज छत्रपती यांनी सुद्धा रायगडवरच्या वाघ्याच्या कुत्र्याच्या समाधी संदर्भात मुद्दा उपस्थित केलेला आहे. 31 मे पर्यंत त्यांनी सरकारला सांगितले की समाधी काढून टाकावी, त्याचा आणि महाराजांचा काही संबंध नाही.
नाही, हे सत्य आहे. सत्य इतिहास समोर यावा आहे याच्यासाठी मराठा सेवा संघाने अनेकदा आग्रह धरलेला आहे. आणि कदाचित आपल्याला कल्पना असेल की काही वर्षाआधी संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही तो पुतळा तिथून हटवलेला होता, पण काही शासकीय दबावाने तो पुन्हा एकदा बसवण्यात आलेला आहे. मी या निमित्ताने संभाजीराजेंचं खूप खूप अभिनंदन करतो आणि आभार मानतो की त्यांनी ही उघड भूमिका घेऊन सत्याचा आग्रह धरला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
मराठा आरक्षणाचा प्रश्न परत मागं पडलेला आहे. सरकार आता चांगलं बहुमत असताना सुद्धा काही याबाबत चर्चा होत नाही. काय आता भूमिका असणार आहे?
हे मराठा आरक्षणाचा प्रश्न आता हा सामाजिक राहिलेला नसून पूर्ण अर्थाने आता तो राजकीय झालेला आहे. त्याच्यामुळे तो प्रश्न कधी सुटेल हे आता सांगणं खूप अवघड आहे. त्यामुळे माझं या निमित्ताने मराठा युवकांना आव्हान आहे की आता केवळ आरक्षणापुरती मर्यादित न राहता आज जी काही अनेक क्षेत्र उघडी आहेत जागतिकीकरणाच्या माध्यमातून, त्या क्षेत्रामध्ये आपल्याला कसा प्रवेश करता येईल या दृष्टीने आपली पुढची वाटचाल असली तरच आपण या स्पर्धेच्या युगात टिकू.
आता कोरटकर सारख्या व्यक्तीला महिना झालं पोलीस पकडू शकत आहेत, सक्षम गृहमंत्री आहेत.
सरकार पाठीशी घालतंय हे तर 100% आता दिसतंच आहे. ज्या पद्धतीने दुबईला तो पळून गेला किंवा अनेक जे काही महापुरुषांची बदनामी करणारे सत्तेमध्ये आहेत, याच्याशिवाय दुसरा याचा अर्थ कुठलाच निघत नाही.